श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर हां, आठ दिवस झालं, पूर्ण एक आठवडा झाला वैभवीच्या वाढदिवसानंतर ना मी कोणताच व्लॉग शूट नाही करू शकले. त्यामागं कारणही थोडं तसंच होतं, त्यामुळं नाही झालं मला शूट करायचं. तर मग फायनली मी व्लॉग आज शूट करत आहे. आता हा व्लॉग ना नक्की मी कधी शूट केला होता माझ्याच लक्षात येत नाही आहे, कारण मी मध्ये मध्ये ना दोनदा व्लॉग शूट केले आणि डिलीट केले. ते म्हणजे त्या मनस्थितीमध्येच नव्हते की व्लॉग असं मी शूट कर म्हणजे एडिट करून अपलोड करावं असं. मग इथं ना बस भाज्या घेऊन आलेले होते माझ्याकडं. मग भाज्या मला फ्रीजमध्ये ठेवायच्याच होत्या, पण मग त्या अगोदर माझा फ्रीज पण ना खूप असा मेसेज झालेला होता, खूप पसारा पसारा झालेला होता. मग तो फ्रीज अगोदर क्लीन करून घ्यावा म्हणलं आणि त्यानंतरच ना सगळ्या भाज्या वगैरे त्याच्यामध्ये ठेवणार होते. फ्रीज कर क्लीन करण्यासाठी ना एक सोल्युशन बनवते मी घरातच. एक एक कोणती पण एक रिकामी बॉटल असते ना, त्याच्यामध्ये थोडंसं विम जेल टाकलेलं आहे, जे लिक्विड असतं ते. त्यानंतर थोडंसं विनेगर टाकते याच्यामध्ये, एक दोन तीन चमचे विनेगर, एक दोन चमचे विम जेल तुम्ही टाकून घ्या आणि पूर्ण ते बॉटल गच्च भरून ना पाणी टाकायचं याच्यामध्ये, छान असं शेक करून घ्यायचं. आणि हा स्प्रे ना पूर्ण फ्रीज फ्रीजमध्ये आतमधून पूर्ण मारून ना पहिल्यांदा एका कपड्याने, त्यानंतर एक कप कापड ओलसर करून त्याच्याने कोरड्या कपड्याने नंतर असं आपण दोन तीन वेळा हा फ्रीज ना क्लीन करून घ्यायचं. तुम्ही इथं पाहत आहात हा इतका सारा प्र पसारा ना माझ्या फ्रीजमध्ये होता. दिसायला इतका छोटूसा दिसतो, पण खूप जास्त सामान ठेवावं लागतं त्याच्यामध्ये. इथं पूर्ण फ्ली फ्रीज ना क्लीन करून घेतली मी. या आत्ता ना यावेळेस जे याच्यामध्ये अगोदर मी मॅट टाकलेले होते ते मॅट आता टाकत नाही आहे, कारण ते मॅट टाकलं ना थोडासा अंधार पडल्यासारखा वाटतो, पण क्लीन करायला देखील सोपं पडतं. पण नाही टाकले आत्ता यावेळेस मॅट, थोडाफार बदल मला सारखाच करायला आवडतो. वरती ना दही, त्यानंतर दुधावरची साई जमा केलेली, आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर लोणी जे घरातच काढते ना मी, ते थोडंसं लोणी पराठ्यांसोबत खाण्यासाठी ठेवलेलं असतं, ते लोणी ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर मग काय नाही, इतकं जास्त खूप काही फॅन्सी आयटम नसतात माझ्या फ्रीजमध्ये, चॉकलेट्स वगैरे काही नसतं, कारण तुम्हाला माहीत आहे वैभवी कशी आहे, कशी राहणार आपल्याकडे चॉकलेट नाही का. आणि खालच्या ड्रॉमध्ये फक्त टमाटे, डाळिंब, बीटरूट आणि या साईडला अंडे वगैरे, पाण्याचे बॉटल, थोडेसे ज्यूस वगैरे ठेवलेले आहेत. फ्रीजच्या वरती देखील थोडासा पसारा होता. आणि आणखीन हे मटार आणलेले आहेत. आता याला निवांत सोलून ना, हे बटाट्यांना पण थोडीशी माती होती, हे सगळं क्लीन करून नंतर ठेवून घेईल मी फ्रीजमध्ये.
त्या दिवशी जेवणामध्ये ना ताक, डाळीची आमटी, कोबीची भाजी, भात आणि चपाती, थोडंसं बीटरूट होतं. आणि उन्हाळा चालू आहे तर नक्की दही किंवा ताकाचा समावेश करा तुमच्या जेवणामध्ये. आणि थोडंसं सॅलड देखील ना नक्की घेत चला, त्यामुळं आपलं पोट साफ होतं. त्यामुळं पोट क्लीन असलं की आपोआप आपली स्किन ना क्लिअर राहते, फायबर आपल्या पोटामध्ये जातं. तर आवर्जून थोडं का होईना सॅलड आपल्या जेवणामध्ये नक्की घेत चला. त्यानंतर वैभवीच्या बड्डेच्या वेळेस नाही का मी वाटाणे चिंच वगैरे भिजू घातलेली होती पाणीपुरीसाठी, पण मला ते बनवणं झालं नव्हतं. पण हा त्याच्यानंतरचाच नंतर दुसऱ्या दिवशीच मी ना त्याचे रगडा पॅटीस बनवले होते. वाटाणे, त्यामध्ये चिमूटभर सोडा आणि मीठ टाकून ना, सोडा टाकल्यामुळे खूप लवकर शिजतात वाटाणे आपले. आणि बटाटे खूप मोठे होते म्हणून त्याला अर्धे अर्धे कट करून ना या वाटाण्यांवरती ठेवून ना मी तीन ते चार याच्या शिट्ट्या करून घेते. भिजू घातलेली चिंच पण काढून घेऊन ना चिंच जितकी आहे तितकाच गूळ याच्यामध्ये टाकलेला आहे. थोडं लाल तिखट, थोडीशी काय म्हणतात चाट मसाला, थोडंसं जिरा पावडर, थोडंसं मीठ टाकून ना हे छान आपण शिजवून घेणार आहोत.
वाटाणे आणि बटाटे बॉईल होत आहेत. चिंचेची चटणी पण होते. पुदिन्याच्या चटणीसाठी ना माझ्याकडं हे पाऊच आहे, एकदा कशावरती तरी फ्री मिळालेलं होतं, ते आहे पुदिन्याची चटणी. हेच ना ओपन करून बघते, मग बघू.
आणि इथं या आठ दिवसांमध्ये ना मला एक गोष्ट खूप प्रकर्षाने जाणवली होती की फिजिकली आपल्याला जर का काही पेन असेल ना त्याचा आपल्याला इतका जास्त त्रास होत नाही, पण ज्यावेळेस आपण इमोशनली खूप जास्त हर्ट असतो ना तेही खूप आपल्या जवळच्या माणसांकडून त्याचा खूप जास्त त्रास होतो आपल्याला. म्हणून असं वाटलं की फिजिकली काहीतरी पेन झालं तरी ते ठीक आहे, कसंही आपण हे करू शकतो, पण ज्यावेळेस मेंटली आपण त्रासामध्ये असतो ना खरंच खूप डिफिकल्ट आहे ते. त्यामुळेच कुठं तर माझे व्हिडिओ येऊ शकले नाहीत हे आठ दिवस, त्यासाठी I am so sorry जर का माझी वाट कोणी पाहत असेल तर. चला आपण आपल्या रगडा पॅटीसवरती रिटर्न येऊया. सगळे बटाटे वाटाणे छान शिजलेले होते, तेलामध्ये मी कांदा टाकून छान परतवून घेतले. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकले, याच्यामध्ये टोमॅटो टाकून परतवून घेतलेलं आहे. हळद, थोडंसं लाल तिखट, थोडीशी धने पावडर टाकली. पावभाजी मसाला ना याच्यामध्ये तुम्ही आवर्जून एकदा वापरून पहा. मी ना घरातच सॉरी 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 घरात बनवलेला नाही आहे हा भाव पावभाजी मसाला, एकदम फ्लोमध्ये बोलून गेले मी. थोडासा पावभाजी मसाला टाकले, बटाटे टाकले, उकडून घेतलेले जे बटाटा होता ना त्याच्यातला अर्धा बटाटा फक्त याच्यामध्ये टाकले. छान मॅशरच्या सहाय्याने ना मॅश करून घ्यायचं. गरज असेल तर गरम पाणी आपण वरून टाकून याला याची ना कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकतो. पाच ते दहा मिनिटं छान शिजवून घेऊया आपण याला आणि वरून कोथिंबीर टाकून घेऊया. आपला रगडा बनवून तयार आहे. इथं उकडलेले बटाटे थंड झाल्यानंतर ना त्यामध्ये थोडंसं चाट मसाला, मीठ, थोडीशी जिरा पावडर, जिरा पावडर माझ्याकडे थोडीच होती, संपली होती तेवढीच टाकली मी. थोडीशी काळी मिरी पूड, कोथिंबीर, त्यानंतर थोडीशी धने पावडर, लाल तिखट, हळद आणि ब्रेड क्रम्स टाकत आहे मी इथं बाइंडिंगसाठी. तुम्ही पोहे वापरू शकता किंवा मग कॉर्नफ्लॉवर पण वापरू शकता.
आणि हे सगळं छान असं मिक्स करून ना आपण याच्या टिक्की बनवून घेणार आहोत. वैभवी इथं आली होती मध्येच, तिने ना ते चिंचगुळाची चटणी टेस्ट करण्यासाठी आलेली होती. तिला आवडती ती चटणी खूप जास्त. आणि नाही का एकदा जर का अशी ही चटणी आपण बनवून ठेवली ना, दोन तीन महिने देखील फ्रीजमध्ये अजिबात खराब होत नाही. ती इतके दिवस तर टिकत पण नाही सोडा, आपली संपूर्णच जाते. त्यानंतर हे राऊंड राऊंड बनवलेले टिक्की ना दोन्ही साईडने मी तेल टाकून मस्त असे शालो फ्राय करून घेतलेले आहे. आणि हे टिक्की तुम्ही असंच देखील खाण्यासाठी ना खूप छान लागते. चला तर मग सर्व करूया आपलं मस्त असं चाटचं चाटची प्लेट. थोडासा रगडा खाली टाकले अगोदर स्टार्टिंगला मी, त्यानंतर त्याच्यावरती ना टिक्की ठेवून घेत आहे. एका वेळेस दोन टिक्की ठेवून घेते मी. आणि रात्रीच्या जेवणासाठी इतक्यानी ना मस्त असं पोट भरलेलं होतं. हे मी रात्री बनवलेले होते. थोडासा कांदा टाकून घेते, थोडं टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. पण हे वैभवीसाठी करत होते ना मी, म्हणून मग हिरवी मिरची टाकणार टाकाय टाकले नाही तिच्या याच्यामध्ये. पुदिन्याची चटणी, वरून थो चिंचेची चटणी टाकत आहे. तुमच्याकडे बारीक शेव असेल तर बारीक शेव पण टाका याच्यावरती, किंवा दही तुम्ही फेटून घेतलेलं असेल ना थोडंसं साखर टाकून, तर दही देखील आवर्जून याच्यावरती टाका. कोथिंबीर थोडं टाकून ना मस्त असं आपला रगडा पॅटीस इथं बनवून तयार झालेला आहे. बाहेरपेक्षा देखील ना खूप जास्त छान चव होते. वैभवी याचा रिव्ह्यू देते की काय म्हणून तिला थोडंसं भरवून घेत होते मी. खूप जास्त आवडलं तिला. <laughs> मस्का मारत होती मला की हां खूप जास्त छान झालं आहे, छान झालं आहे म्हणून. चला तर मग हा होता आजचा आपला एक छोटासा व्लॉग. I hope की तुम्हाला आवडला असेल. खूप जास्त काही एफर्ट्स नाही आहेत मी टाकलेले, जे काही साधं सिम्पल होतं तेच तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आवडला असेल तर प्लीज एक लाईक एक लाईक तेवढं नक्की करा. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.